नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील एका ज्येष्ठ कलाकाराने अचानकपणे या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते satish joshi यांचं निधन झालं. रंगभूमीवरच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्वात शोककळा पसरली होती. रंगभूमीवर प्रेम करणाऱ्या कलाकाराने स्टेजवरूनच एक्झिट घेतली. सृजन the creation या कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमाच्या दरम्यान satish joshi हे देखील सहभागी झाले. मात्र हा कार्यक्रम सुरू असताना रंगमंचावर कोसळून त्यांचे निधन झाले. satish joshi यांनी अनेक नाटक, मालिका आणि सिनेमामधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. भाग्यलक्ष्मी या मालिकेतील त्यांची भूमिका प्रेक्षकांना विशेष पसंतीस पडली होती. त्यांच्या निधनानंतर चाहते आणि सेलिब्रिटीकडून शोक व्यक्त करण्यात आला. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते satish joshi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.